आदर्श युवा सरपंच आविदादा साकोरे आपले विचार व्यक्त करतील.
आगतम स्वागतम सुस्वागतम. मंचावर उपस्थित नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं थिटेवाडी नगरीमध्ये कोपऱ्या सभेसाठी अमाप अशी गर्दी, अमाप अशा महिलांची उपस्थिती, सर्व महिला माता भगिनी उपस्थित झालात. मी सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मंचावरील सर्व मान्यवरांचं सहर्ष असं स्वागत करतो. कोणाचा नामोल्लेख करत नाही. सर्व समोर बसलेले कार्यकर्ते सर्वांचं सहर्ष असं स्वागत. या ठिकाणी आपण या प्रचार दौऱ्यानिमित्त साहेबांनी किती काही केले आणि किती काही करायचे असं तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे. आपण केंदूरमधून जर पुढारी म्हणून किंवा कोणी कामासाठी जात असेल साहेबांकडं, कधीच खाली हात त्यांना पाठवणार नाही. कोणतंही काम असेल ते मार्गी लावणार, लगेच तिथून कोणत्या अधिकाऱ्याला असेल लगेच फोन लावणार. कोणतीही गोष्ट असू दे, तुमच्या प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन त्यांच्याकडे आहे. आणि एवढ्या चांगल्या माणसाला आपण आता त्यांच्यावरती वेळ आलेली आहे की त्यांना दाखवून द्यायचं आहे केंदूरमधून जास्तीत जास्त कसं मतदान होईल. आता आपल्या जर केंद्र राज्य शासनात जर पाहत असेल तर बऱ्याच पद्धतीने तुम्ही पाहताय सर्व महिला भगिनींसाठी वेगवेगळ्या योजना असतील. सगळ्यात महत्त्वाची लाडकी बहीण योजना, ह्या साहेबांच्या सपोर्ट किंवा साहेबांच्या प्रत्येक माहितीशिवाय ही योजना येऊ शकत नाही. साहेबांनी महिला भगिनींसाठी असेल, शेतकऱ्याच्या दुधासाठी असेल, बाजारभावासाठी असेल, सतत रखडत असतात. आणि आपण जर त्यांना त्यांच्याकडे यावेळेस दुर्लक्ष केलं तर ते चालणार नाही. माझी सर्व महिला माता भगिनींना कळकळून विनंती आहे, जर तुमच्या ह्या सर्व योजना जर चालू ठेवायच्या असतील तर आपण त्यांना बहुतांशी मताचा आकडा गाठून चांगल्या उत्तुंग अशा मताने निवडून द्यायचं आहे. आणि नुसतं निवडूनच द्यायचं नाही, आपल्या प्रत्येक कामासाठी असेल, गावचा कोणताही पुढारी साहेबांकडे जाऊ, तुमच्या पाण्याच्या समस्या असतील, तुमच्या तळ्या खोदायच्या समस्या असतील, तुमच्या रस्त्याच्या समस्या असतील, कोणत्या समस्यासाठी साहेब आपल्यासाठी असतात. आणि आता प्रचाराचे दोन तीन दिवस शिल्लक राहिलेले, दोनच दिवस शिल्लक राहिलेले आहे. त्याच्यामुळं कुणीही कोणत्याही भूलथापांना बळी पडू नका. आता काँग्रेस सरकार तुम्ही साठ वर्ष बघितले सर्वांनी, कशा पद्धतीने काम करतंय, काय करतंय सगळ्यांना माहिती आहे. आणि दोन वर्ष सत्तेत पहिल्यांदा पण आलं, उद्धव साहेब मुख्यमंत्री पण झाले, पण त्यांनी काय कामं केली ही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कोरोना कोरोनाच्या नावाखाली गरीब असले त्यांना लोकांनी काय केलं असेल, नंतरून हे अमुक तमुक गद्दार असे तसे असं काहीच नसतं. खरा मुद्दा खरोखर विकासाचा असतो. आम्ही छोटे मोठे कामं करण्यासाठी ह्या ज्येष्ठ नेत्यांकडे जातो, त्यावेळेस आम्हाला कळतं बाबा आपला माणूस कोण आणि कोण विकास करू शकतो. आम्ही कोणत्या लाच, कोणती काय, कोणत्या गोष्टी आहे, कोणताच पुढारी करीत नसतो. लोकांच्या ह्या वेगवेगळ्या समस्या आहेत किंवा ही लोक पुढारी मंडळी पैशासाठी तिकडे जातात किंवा वेगवेगळ्या समस्यासाठी जातात, असं काहीच नसतं. तळतळीने सांगतो की कामाची माणसं आणि वळसे पाटील, नामदार वळसे पाटील साहेब हा शपथ घेऊन सांगतो कामाचा माणूस आहे आणि आपण मोठ्या मताधिक्याने त्यांना निवडून द्यायचं आहे अशी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो. येत्या वीस तारखेला घड्याळ चिन्हाच्या समोरील बटन दाबून नामदार साहेबांना बहुतांशी मताने आपण सर्वजण विजयी कराल अशी केंदूरच्या वतीनं अपेक्षा करतो. थिटेवाडी ग्रामस्थांचं स्वागत करतो, धन्यवाद देतो, धन्यवाद.
धन्यवाद.